नमस्कार, मी सुनीता आणि Lai Bhari रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहे आणि ती म्हणजे फक्त पार्लेजी बिस्किटपासून गणपतीसाठी मोदक कसे बनवायचे. तर चला बाप्पांसाठी मोदकाची नवीन रेसिपी आपण बघूया. येथे मी दहा रुपयाचा पार्लेजी बिस्किटचा पॅकेट घेतला आहे आणि तो मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे त्याचा मिक्सरमध्ये फिरवून असं बारीक करून घेणार आहे. तर सेम त्या बाउलमध्ये मी इथे एक वाटी नारळाचा चव घेतला आहे. हा चव मार्केटमधनं आपल्याला सहज मिळतो. तर हा चवही मी पुन्हा पार्लेजीचे जो आपण बिस्किटचा चूर केला आहे त्याबरोबर बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी काही टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला दाखवले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम तसेच पिस्ता घेतलेले आहे. तर चला मिक्सरमधनं आपण बिस्किट आणि खोबऱ्याचा जो चुरा बनवला आहे तो आपण काढून घेऊया. त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी टाकून द्यायचे आहेत. हे सर्व जिन्नस टाकून झाले की येथे आपण गरजेनुसार आपण येथे साजूक तूप घ्यायचं आहे. इथे मी साधारण दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. अशा प्रकारे तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला जास्त घ्यायचं नाहीये. आणि इथे मी तीन ते चार चमचे दूध घेतलेलं आहे. दूधही आपल्याला जसं आपले मोदक बांधता येईल त्याचप्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे सारण कोरडं होतं त्यामुळे आपल्याला हे दूध घ्यायचं आहे आणि छान प्रकारे आपले मोदक बांधले जातील. दूध नसेल तर आपण येथे पाण्याचाही वापर करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हा जे सारण आहे ते आपलं आपण भाकरीसारखं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर बघा छानपैकी आपलं पाच ते सहा मिनिटं हे सारण एकदम एकजीव मळायचं आहे. मळून झाल्यानंतर आपण त्याचा अशा प्रकारे लाडू बांधून बघायचा आहे आणि साच्याला हलकंसं आपण तूप लावायचं आहे. चला तर आपण मोदक भरून घेऊया. मोदक करायच्या वेळी आपल्याला अशा प्रकारे गोल बनवून घ्यायचा आहे हातामध्ये आणि दाबून असा हा मोदकामध्ये मोदकाचा जो साचा आहे त्यामध्ये आपल्याला असं भरायचा आहे. तर आपण बघू शकता आपल्याला तूप दिसत आहे, पण ते सुरुवातीलाच तूप आपल्याला दिसणार आहे. मोदक झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटात मिनिटानंतर हे तूप आपल्याला अजिबातही दिसणार नाहीयेत. तर बनवत असतानाच आपल्याला हे मोदक अशा पद्धतीने दिसणार आहेत. तर बघा छान सुंदर सुरेख आता असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरा मोदकही बनवून घेणार आहोत. मोदक बनवत असताना आपण सुरुवातीला जेव्हा आपण मोदक टाकतो तर तिथे वरती आपण टुटी फ्रुटी टाकली तर मोदक दिसायलाही छान दिसतो. वरच्या साईडने अगदी खाली, म्हणजे आपण जेव्हा मोदक भरतो तेव्हा आपण कलरचे टुटी फ्रुटी टाकल्या तर ते दिसून येतात आणि दिसायला छान दिसतात, किंवा आपण साईडनेही टुटी फ्रुटी टाकू शकतो.
अशा प्रकारे बघा खूप छान असा मोदक आपला दिसून आलेला आहे, छान असा झालेला आहे आपला हा मोदक. तर ह्याच प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर चला आपले मोदक तयार झाले आहेत आणि छान पार्लेजी बिस्किटपासून हे मोदक तुम्ही घरी जरूर करून बघा, खूप छान टेस्टी हे मोदक होतात. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.